मी मालक बोलतो या व्हिडिओच्या माध्यमातून राजेंद्र लहाने, चिखली तालुका, जिल्हा बुलढाणा, बोरगाव काकडे. आज जे 15 दिवसापूर्वी त्या निसर्गाने जे थैमान घातला, त्या थैमानाच्या माध्यमातून पूर्णपणे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे आणि शेतकरी वेटाकुटीस आला आणि पूर्णपणे शेत त्याचं वाहून गेलं. आणि शेत वाहत असताना त्यांना जे पिकाला लागवड लावली, जो खर्च लावला, तो खर्चसुद्धा निघत नाही. आज तुम्ही पाहताय की माझ्या शेतामध्ये पूर्णपणे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. या पिकाला जबाबदार फक्त निसर्ग आहे आणि निसर्ग असून यासुद्धा दुसरं जबाबदार म्हणजे सरकार आहे. सरकारनं जर या शेतकऱ्याला जर काहीतरी दोन आधार देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे, पंचनामे त्वरित केले पाहिजे आणि शेतकऱ्यांना तत्काळ मदत त्या ठिकाणी, मदतीचा हात त्या ठिकाणी दिला पाहिजे. जर शेतकरी जगला तर देश जगेल, कारण शेतकऱ्याच्या भविष्यावर सगळा जग चालतोय, अर्थकारण चालतोय. हे ध्यानात धरा मुख्यमंत्री साहेब. मुख्यमंत्री साहेबांना आवाहन करतो, कृषी मंत्र्यांना आवाहन करतोय की आज ज्या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी बसवले त्या ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्याला जगवायसाठी बसवले. या देशाचं नाव आहे कृषीप्रधान देश. या कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकरी आत्महत्या करतो. शेतकरी आत्महत्या करण्याचं कारण फक्त निसर्ग आणि सरकार या दोन गोष्टी या ठिकाणी जबाबदार आहे. आणि या प्रामुख्याने तुम्हाला सांगतो की आज या ठिकाणी पाहताय तुम्ही भयानक परिस्थिती निर्माण झाली, एकही शेंग त्या ठिकाणी राहिली नाही. आणि याच्यात चालवायचं कसं, उदरनिर्वाह भागवायचा कसा आणि या उदरनिर्वाह भागवायचा कसा, मुलांचे शिक्षण करायचे कसे आणि कोण्या मार्केटला न्यायचं हे तरी आम्हाला तुम्ही सरकार सांगा तरी खरं, हे न्यायचं कुठं, कोण्या मार्केटला विकतं हे, कोण्या मार्केटला कोण घेतंय, याचा तरी भाव आम्हाला सांगा. आणि आम्ही तुम्हाला विचारतोय सरकार की याचा भाव कुठं होत असेल तर आम्ही सोयाबीन आणायला तयार आहोत आणि हे सोयाबीन विकण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी घेऊन येतोय आणि आम्हाला त्याचा न्याय द्या आणि आम्हाला दोन पैसे द्या, कारण आमचे कुटुंब त्याच्या भरोश्यावर आहेत. आम्हाला कोणत्या प्रकारची नोकऱ्या नाही, रोजगार नाही, बेरोजगारी तुम्ही करून टाकली. आणि त्या ठिकाणी तुम्ही जनविधेयक विधेयक त्या ठिकाणी आणलं, जनसुरक्षा विधेयक. आज उद्या जर आम्ही आंदोलन केलं किंवा तुमच्या दाराशी आलो, तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी पूर्णपणे अटक करून टाकणार. आमचा आवाज बंद करण्याचं काम त्या ठिकाणी विधेयक पास झालेलं आहे. त्या विधेयकाला सुद्धा मी या ठिकाणी निषेध करतो आणि सरकारला या ठिकाणी सांगतोय की तत्काळ लोकांच्या मदतीला हात पोहोचवा, नाही तर अन्यथा शेतकरी मरणाच्या दारात टेकलाय, त्याला कोणत्या प्रकारचा राहिला नाही. या पुराने आणि पावसाने पूर्णपणे शेंगाचं काय पण याला पानंसुद्धा ठेवले नाही. इतकं धडूधडू गेलं आहे, इतकं मरुमरू गेलं आहे, तसाच शेतकरी वेटाकुटी झाला आहे आणि म्हणूनच शेतकरी आत्महत्या करतोय. याला जबाबदार फक्त सरकार आणि निसर्ग आहे, हे तुम्हाला वारंवार या ठिकाणी सांगतो. कारण आता शेतकऱ्याची मर्यादा संपली, कारण वारंवार दरवर्षी शेती वाहते, दरवर्षी शेती वाहते, याला पर्याय तरी शोधा काही नाही. कारण काय होते, नदीचं खोलीकरण नाही, नदीचं रुंदीकरण नाही, नद्या मिळत चालल्या आणि शेतामध्ये पाणी घुसत चाललंय. 16 जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे साहेब, याला तर कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. तुम्हाला आम्ही प्रश्न विचारतोय, आम्हाला तुम्ही आमचे मायबाप सरकार म्हणून त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी आहात आणि सरकारलाही या ठिकाणी विनंती करतो शेतकऱ्याच्या माध्यमातून, अख्ख्या भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या माध्यमातून विनंती करतो की ह्या शेतकऱ्याला मदत करा, अन्यथा शेतकऱ्याला मेल्याशिवाय पर्याय नाही. मरणाच्या दारात तो येऊन टेकला आहे, त्याला मदतीचा हात त्या ठिकाणी पोहोचवा, अन्यथा तो जगणार नाही. आणि त्याला जगवायचं असेल तर एकच कारण आहे, त्याला फक्त जगवलं पाहिजे. कोणतंही काम पैसे दिल्याशिवाय होत नाही सरकार. आम्ही तुम्हाला या ठिकाणी वारंवार वारंवार विनंती करतोय. पुढारी आणि अधिकाऱ्यांनी मिलीभगत करून देश लुटण्याचं काम चालू केलं आहे. प्रत्येक याच्यामध्ये टक्केवारी, प्रत्येक कामात पैसे. राशन कार्ड काढायचं असलं त्या ठिकाणी पैसे द्यावे लागतात, घरकुलसुद्धा घ्यायचं असलं त्या ठिकाणी टक्केवारी द्यावं लागते. आता या सरकारचं करायचं काय? या सरकारला विचारात आम्ही घेतोय. कोणताही अधिकारी आम्हाला सोडत नाही. एक ग्रामसेवक गावाचा मालक होऊन बसला आहे, एक भांडेपा गावाचा मालक होऊन बसला आहे. तहसीलदार त्या ठिकाणी पैसे खातोय, BDO त्या ठिकाणी पैसे खातोय, सगळेच लोक पैसे खातात. शेतकऱ्याने खायचं काय? शेतकऱ्याने जगायचं काय? यांना द्यायचे तरी कुठून पैसे? आमच्या कोणत्याही योजना त्या ठिकाणी भेटत नाही. आम्ही त्या सरकारला वारंवार विचारतोय की आम्हाला काहीतरी द्या, त्या ठिकाणी होत नाही. त्या ठिकाणी पंचनामे होऊन तत्काळ लोकांच्या खात्यामध्ये मदत जात नाही. अशा प्रकारचे या ठिकाणी मी आपल्याला आव्हान करतो, शेतकऱ्याला मारण्याचं काम करू नका, शेतकरी वेटाकुटीस आणू नका. शेतकऱ्याला वेटाकुटीस आणण्याचं जर आणसान तर शेतकरी खवळेल, शेतकरी खवळला तर तुमच्या दारात येऊन त्या ठिकाणी विपरीत परिणाम होतील. सरकारला आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी आम्ही आक्रमक भूमिकेने त्या ठिकाणी सांगतोय की शेतकऱ्याला वेटीकुटीस आणू नका, शेतकऱ्याला मदत तत्काळ पोहोचवा, नाही तर अन्यथा शेतकरी मरणाच्या दारात येऊन पडला, त्याचा खर्च कुठून भागवायचा, ही सोयाबीन न्यायची कुठं, कोण्या मार्केटला विकायची, याचं तरी सांगा सरकार, याचं तरी सांगा सरकार. आम्ही तुम्हाला विचारतोय, ह्या शेंगा कुठं तरी न्यायच्या, हे झाडं कुठे न्यायची, याचं काय बनतंय, ह्या सोयाबीनचं काय बनतंय मला सांगा. आणि हे बनत असेल तर आम्ही त्या ठिकाणी घेऊन यायला तयार आहोत. आम्हाला न्याय द्या सरकार. आम्ही या सरकारच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी बोलतोय. आज या ठिकाणी वेटीकुटी चालू आहे, मरणाच्या दारात आम्ही येऊन टेकलोय सरकार, तर तुम्ही आम्हाला न्याय द्या. या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. बोलण्याची सुद्धा इच्छा होत नाही, तर काय करावं, बोलावं लागतंय.